कल्याण मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्याला वंचितच्याच कार्यकर्त्याने मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. भर रस्त्यात अंगावरील कपडे फाटेपर्यंत या पदाधिकाऱ्याला मारहाण करण्यात आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. पक्षाशी दिशाभूल केल्याच्या गैरसमजुतीतून वंचितच्या कार्यकर्त्याने मारहाण केल्याची माहिती समोर येते. या प्रकरणात अद्याप कोणतीही तक्रार करण्यात आलेली नाहीये. कल्याण पश्चिमेकडील रौनक सिटीमध्ये राहणाऱ्या वंचितचे पदाधिकारी मिलिंद कांबळे यांना वंचितने भिवंडी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देत एबी फॉर्म दिला होता. हा फॉर्म घेण्याची जबाबदारी एका व्यक्तीला देण्यात आली. त्याचं नाव देखील मिलिंद कांबळे होते. मात्र नावात साम्य असल्याचा फायदा घेत मिलिंद कांबळे याने फॉर्म चोरून अर्ज दाखल केला. एबी फॉर्म चोरून फॉर्म भरणाऱ्या मिलिंद कांबळे विरोधात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी भिवंडी पोलिसांचा तपास सुरू आहे. मात्र वंचितच्या कार्यकर्त्याने काल कल्याण रौनक सिटीमध्ये राहणाऱ्या मिलिंद कांबळे यांना गाठलं. जाब विचारलं त्यावेळी मिलिंद कांबळे यांनी आपल्यासोबत कशी फसवणूक झाली, दुसऱ्या मिलिंद कांबळेने कसे फसवले हे सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र वंचितच्या कार्यकर्त्याने तुम्ही देखील सहभागी आहात असे सांगत त्यांना मारहाण केली आहे. अक्षरशः भर रस्त्यात कपडे फाटेपर्यंत मारहाण करण्यात आली. गैरसमजुतीतून ही मारहाण करण्यात आली. हा प्रकार वरिष्ठांना सांगितला असल्याचं वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय.